Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील नेहरू नगर विजापूर रोड परिसरातील शासकीय मैदानात येत्या 25 फेब्रुवारीपासून जयद ट्रॉफी 2025 ही भव्य tennis ball cricket स्पर्धा पार पडणार आहे. सोलापुरातील वकील शेख यांच्याकडून प्रथम पारितोषिक 51,000 रुपये रोख आणि चषक, महेश पोशम यांच्याकडून द्वितीय पारितोषिक 25,000 रुपये रोख आणि चषक, तर मुकीम सालार आणि विवेकानंद तुपे यांच्याकडून ट्रॉफीज दिल्या जाणार आहेत. तर शहबाज निटोरे यांनी टी शर्ट्स पुरविले आहेत. या स्पर्धेसाठी सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी खेळाडूंचे लिलाव सत्र संपन्न झाले. या स्पर्धेत एकूण 12 संघांनी भाग घेतला आहे. ईसा 11, अमन CC, lavender CC, Rahmat CC, MPCC, JSCC, Guru CC, 500 warriors, Trishakti CC, 10 SP, 11 Chhava CC आणि SRK CC या क्रिकेट संघांमध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे. के के राजा क्रिकेट क्लबने या स्पर्धेचं आयोजन केलं असून दिनांक 25 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी दरम्यान नेहरू नगर येथील शासकीय मैदानावर रोमहर्षक सामने क्रिकेट प्रेमींना बघायला मिळणार आहेत. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वकील शेख, जफर शेख, वसीम केके, आसिफ पठाण, महबूब शेख, प्रवीण राठोड आदी खेळाडू परिश्रम घेत आहेत.